आज आपल्या या कुकडीमाईच्या पवित्र तीरावर बसलेले हे निमगाव सावा गाव आणि या निमगाव सावा गावामध्ये आज पुण्यश्लोक अहिल्यामाता होळकर यांची तीनशेवी पुण्यतिथी या ठिकाणी आपण आयोजित केलेली आहे. समस्त ग्रामस्थ निमगावकर मंडळी तसेच संपूर्ण निमगाव सावागावातील भाजप कार्यकर्ते, संपूर्ण भाजप निमगाव सावागावातील पक्ष सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आज उपस्थित आहेत. आज या पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकरांच्या कार्यक्रम पुण्यतिथीच्या निमित्तानं आज पंचक्रोशीतील सर्व मान्यवर या ठिकाणी उपस्थित आहेत. दरम्यान आज जुन्नर तालुका भाजपा ज्येष्ठ नागरिक संघाचे अध्यक्ष आदरणीय काशीनाथ शेठ आवटी साहेब यांचे या ठिकाणी आगमन झालेलं आहे. त्यांचं या ठिकाणी आपणा सर्वांच्या वतीनं प्रथमतः सहर्ष स्वागत करतो, आभार मानतो, धन्यवाद देतो. आणि यानंतर आपल्या या सभेला आदरणीय काशीनाथ आवटी सर आपल्याला या ठिकाणी संबोधित करतील. परंतु प्रथमतः या ठिकाणी आज एक जून सरांचा या ठिकाणी अभिष्टचिंतन सोहळा आहे, त्याही त्यांच्यासाठी या काशीनाथ आवटी साहेबांना आपल्या सर्वांच्या वतीनं वाढदिवसाच्या मनपूर्वक अशा शुभेच्छा देतो, थांबतो आणि साहेबांना विनंती करतो आपण या सभेला संबोधित करावं.
प्रजापालक छत्रपती शिवाजी महाराज, या देशाचे संविधानकर्ते डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर, या देशाचे माजी पंतप्रधान योगी आणि कवी अटल बिहारी वाजपेयी, या देशाचे माजी राष्ट्रपती ज्यांनी या ज्यांना आपण मिसाईल मॅन म्हणतो ते या रा देशाचे राष्ट्रपती A P J Abdul Kalam साहेब यांना प्रथमतः मी आव अभिवादन करतो आणि आपण सर्वजणांना मी नमस्कार करतो. आज अहिल्याबाई होळकर यांची तीनशेवी जयंती आणि त्या जयंतीनिमित्त आपण त्यांचं कर्तृत्व, नेतृत्व, दातृत्व आणि दायित्व याविषयी त्या त्यांच्या कामाला उजाळा देणार आहोत आणि त्यांच्या स्मृतीचं अभिवादन करणार आहोत. खरं तर अहिल्याबाईंचं काम फार मोठं होतं, इतकं छोट्या याच्यात ते सांगणं नाही, परंतु आपल्या कार्यक्रमानुसार मी ते थोडक्यात वर्णन करतो. अहिल्याबाईंचा जन्म हा सतराशे पंचवीस सालामध्ये झाला. त्यांचं लग्न सतराशे तेहतीसमध्ये झालं आणि शनिवारवाड्यामध्ये त्यांचं लग्न झालं. त्यांचे वडील मानकोजी शिंदे आणि सुशीलाबाई शिंदे. मल्हारराव होळकर इंदोरवर येताना जेजुरी जेजुरी शेजारी असणारं होळगाव, त्यांचं मूळचं गाव होळकरांचं, त्या गावामध्ये मुक्काम, चौंडी गावामध्ये मुक्काम करत होते. आणि ते पाच सात सहा दिवस त्या ठिकाणी राहिले होते. सहा दिवसामध्ये सकाळी उठताना मंदिरात मंदिरामध्ये जाताना दर्शन घेणं, पूजा करणं हे पाहत होते. आणि त्या ठिकाणी एक मुलगी दररोज मंदिर झाडायची, साफसफाई करायची, देवीला देवाला फुले व्हायची, स्वतः पाणी आणायची आणि त्या झाडात येतं घालायची. आणि ह्या मल्हाररावांच्या नजरेमध्ये ती मुलगी नजरेत बसली. मग त्यांनी चौकशी केली की बा ही मुलगी कोणाची आहे. मग चौकशी आणि त्या समजलं की ही मुलगी मानकोजी शिंद्यांची आहे. मग पाचव्या दिवशी मल्हारराव होळकर त्या मुलीच्या पाठीमागे गेले आणि मल्हार मानकोजींच्या घरी पोहोचले आणि मानकोजीला विचारलं, तुम्ही माझी मुल तुमची मुलगी माझा मुलगा खंडेराव यांना देता का? त्या मानकोजी शिंदे म्हणले, मल्हारराव आपण एक सुभेदार आणि आता एका राज एका प प्रांताचे राजा आहात आणि मग मी सर्वसामान्य धनगर आहे, तर तुम्ही माझ्या मुला सा मुलीला सांभाळून घेणार का, तिला सांभाळून घेणार का? तेव्हा मग मल्हारराव होळकर म्हणले, तुम्ही त्याची चिंता करू नका, ती जर आमच्या घरात सून म्हणून आली तर मानकोजी शिंदे मानकोजी शिंदे यांचा माहेरकडील आणि सासरकडील मल्हारराव होळकरांचा नक्कीच ती उद्धार करेल असं माझं मला वाटतं. मग त्यानंतर मल्हारराव होळकरांनी मानकोजीला सांगितलं का तुम्ही पुण्याला या, कारण मानकोजीचं गाव मल्हाररावांचं गाव होतं होळ, जेजुरीमध्ये असं होळ. आणि मग ते इकडे शनिवारवाड्यात आले पुण्यामध्ये आणि मग मानकोजींना बोलून घेतलं आणि त्या ठिकाणी त्यांचा मा हिचा अहिल्याबाईंचा आणि खंडेरावचा विवाह झाला. विवाह झाल्यानंतर त्यांनी त्या कुटुंबाचं सगळं मन जिंकलं आणि एक विश्वास निर्माण केला. मल्हाररावांचा त्यांच्यावर प्रचंड विश्वास होता. आता हे करत असताना खंडेराव वीर शूरवीर पती ज्यांचे होते ते सतराशे चौपन्नमध्ये एका लढाईत मारले गेले, धारातीर्थ पडले. मग अशावेळी मोठा किती मोठा प्रसंग. त्यावेळी मा अहिल्याबाईंचं वय होतं एकोणतीस वर्ष. इतका मोठा प्रचंड हल हलकल्लोळ झाला त्या ठिकाणी. एका ठिकाणी खंडेरावांचं निश्चित पडलेलं शरीर, दुसऱ्या ठिकाणी मुलगा मालेराव, त्यांना दोन मुलं होती अहिल्याबाईंना, एक मालेराव आणि दुसरी मुक्ताबाई. तर एका ठिकाणी तो मा त्यांचं शरीर पडलेलं खंडेरावांचं, मालेराव मुलगा तो मानसिक आजाराने त्रस्त होता, त्याच्यामुळे त्याचं त्याला काही गांभीर्य नव्हतं की वडिलांचं काय झालं आहे, धारातीर्थ पडलेत किंवा काय. परंतु त्याची मुक्ताबाई मोठा आरडाओरड करत होती, बाबा बाबा म्हणत होती. त्यानंतर मा खंडेरावांची आई एका बाजूला गौतमीबाई, तिचा डाव पाहत नव्हता. त्यानंतर मल्हारराव शिंदे मल्हारराव होळकर आपला प शूरवीर मुलगा गेल्यानंतर गुडघ्यामध्ये मुंडके घालून बसले होते आणि अहिल्याबाईच्या डोळ्यासमोर सारखं गोल गोल कशी फिर पृथ्वी फिरते, त्यामुळे गोल गोल फिरतं, जुन्या रीती परंपरा सगळं तिच्या डोळ्यासमोर फिरत होतं. अशा वेळी तिच्या मनामध्ये डोक्यामध्ये मोठा विचार होता. म्हणून तिच्या मे मेंदूमध्ये एक सनक निघली आणि त्या सनकेने सांगितलं मेंदूच्या का अहिल्या तू कसला विचार करतेस, काय करतेस? मग त्या त्या सनकेत तिच्या डोक्यात असा विचार आला की श्रद्धा ही कोणावर तरी ठेवावी लागते, श्रद्धा ही श्रद्धा बलवान असते. आणि मग मी का कोणावर का श्रद्धा ठेवू नये? त्या ठिकाणी अठरा अठराच्या शतकामध्ये कुठल्याही शिक्षणपद्धतीचं काम नसताना किंवा आत्ता जे साहित्य ते नसताना मल्हाररावांनी या अहिल्याबाईंना गणित वाच गणित लिहिणं, मोडी मराठीत वाचणं लिहिणं शिकवणं, दांडपट्टा फिरवणं, घोड्यावर बसणं, युद्ध आणि लढाई राजकारणात राजकारणात डावपेच आखणे हे सर्व शिकवलं होतं. मग तिनं असा विचार केला, ज्यांनी मला हे शिकवले त्याचा मी सल्ला का घेऊ नये? मग ती अशी तळपती तलवार आणि लखलखती वीज मल्हारराव मल्हाररावांच्या पुढं उभी राहिली. मल्हाररावांना एक सळसळत्या नागिनीसारखा आवाज आला आणि ते खाडकन उभे राहिले. आणि अशा ह्यांचं हृदय एकदम सद्गदित झालं होतं. आणि त्या सद्गदित हृदयाने ते अहिल्याला म्हणाले, अहिल्ये, तुला मी गणित शिकवलं, मराठी वाचायला शिकवलं, लिहायला शिकवलं, तुला दांडपट्टा फिरायला शिकवला, घोड्यावर बसायला शिकवलं, युद्ध आणि राजकारणातले डावपेच शिकवले, शत्रूला पत्रव्यवहार कसा करायचा हे शिकवलं. हे जे तुला मी शिकवलं ते सती जाण्यासाठी नाही. हे मल्हाररावांनी तिला सांगितलं. मला माहीत आहे का तुझ्या श डोक्यामध्ये किंवा तुला शंका आहे का तुला आता तुझा पती गेल्यामुळं तुझ्यावर लोक शिंतोडे श उडवतील, तुला त्यांच्यासमोर हावरावर राहील, पण ह्या कुठलीही चिंता तू करूच करू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे, तू काही घाबरू नकोस, असा धीर त्या त्यांनी दिला. मल्हाररावांचा धीर आणि ते गंभीर वाक्य ऐकून त्याचा निर्णय घेतला अहिल्याबाईंनी का ठीक आहे तुम्ही म्हणता ते, मला मलाही माहीत आहे मी जर सती गेले तर मला मोक्ष मिळेल किंवा पुण्य मिळेल किंवा पुण्य होते हे मलाही माहीत नाही, परंतु मी जर जिवंत राहिले तर या राज्याचा राज्य कारभार करेल, प्रजा सांभाळेल, गायगुरे सांभाळेल, अशा पद्धतीने सांगितलं. आणि तो त्यांनी तो निर्णय घेतला का आता सती जायचं नाही. आणि मग त्या तेव्हापासून सतीची प्रथा ही कमी प्रमाणात झाली. मग पुढे आता हे मी तो त्रोटक सांगणार थोडक्यात, कारण सगळा इतिहास सांगायचं म्हटल्यावर ते फार वेळ लागणार आहे. मग आता पुढे काय झालं की ती न्याय न्यायिक होते, अहिल्याबाई ह्या न्यायिक होत्या. त्यांचा पती गेल्यानंतर खंडेरावसुद्धा सतराशे एकसष्टमध्ये वारले, मल्हारराव वारल्यानंतर आता काय करायचं, त्यांचा मग त्यांचा मालेराव होता, मग त्यांनी सतराशे सदुसष्टला मालेरावांना गादीवर बसवलं. पण एक एक दिवस असा प्रसंग आला का मालेराव आपल्या घोड्यास घोड्यावर स्वार झाले आणि फिरतीला निघाले. पण जाताना असं झालं की ते एक गाय आणि वासरू रस्त्यात आडवं आलं आणि त्या घोड्याच्या घोडदळीमुळं ते वासरू मेलं, रस्त्यावर पडलं. ही ही बातमी अहिल्याबाईंना कळली आणि अहिल्याबाईंना कळल्यानंतर आई अहिल्याबाई घोड्यावर स्वार गेले. प्रत्यक्ष त्या ठिकाणी पाहिलं तर ती गाई त्या वासरावरती फिरत होती. अहिल्याबाईंच्या डोळ्यात अश्रू आलं. अहिल्याबाईंनी तिथं विचारलं, बुवा हे कोणी केलं?
तर एक वृद्ध महिला म्हटली, मालोजीराव इथून घोडेस्वार घोड्यावर गेले आणि त्या त्या हे जे वासरू आणि गाई रस्त्यावर आली आणि त्या वासराचा मृत्यू झालेला आहे. अहिल्याबाईंची त मस्तका तळपा म पायाची तळपा आग अशी मस्तकाला भिडली आणि त्यांनी लगेच महिलांची सभा धरली दरबारामध्ये. सर्व महिलांना बोलवलं आणि मालोजीरावलाही बोलवून घेतलं. मालोजीराव समोर बसले होते आणि महिलांना अहिल्याबाईंनी विचारलं, एखाद्या मातेचं लहान मूल जर एखाद्या घोडेस्वाराने पायदळी तुडवलं तर त्याला कुठली शिक्षा असावी? हे ऐकल्यानंतर मालेरावांचा घाम जमिनीवर पोचला. सगळं दरबार स्तब्ध झाला. स्त्रिया बोलेनात, पण एक वृद्ध महिला त्याच्यात उभा उभी राहिली आणि म्हणाली, माईसाहेब मला क्षमा असावी, मी मध्ये बोलते, तुमच्या प्रश्नाला मी उत्तर देते. म्हटली म्हटली घोडेस्वार हा घोडेस्वार असतो आणि तो त्या गतीने पळल्या पळत असतो. मग रस्त्याने तो पळत असताना अचानक जर गाई वासरू रस्त्यात आलं आणि त्या घोडेस्वाराने जर खोगीर घोड्याचा ओढला तर त्यावेळेला घोडेस्वार कुठे असेल? अहिल्याबाईंच्या लक्षात आलं की या ठिकाणी एक घटना होऊ शकते, कुणीतरी कोणाचा तरी प्राण जाणार आहे. मग हे त्यांच्या लक्षात आलं. मग ती महिला म्हटली, मग मला तुम्हाला असा प्रश्न विचारायचा आहे साहेब, मग आता तो घोडेस्वार होता, गाई रस्त्यावर आली होती, रानात तर तो कुठं गेलेला नाही, शेतात कुठं जाऊन मग ते काय वासरू पायाखाली आलेलं नाही, हे आता तुम्ही पाहिले ते रस्त्यामध्ये होतं, मग ही शिक्षा द्यायची कोणाला? आता घोडेस्वाराला द्यायची मग ज्या शेतकऱ्याने गाई सोडली त्याला द्यायची? मग ह्या अहिल्याबाईंनी सर्व सारा विचार केला आणि तो मग ते जे प्रकरण होतं ते थांबवलं. पण तो याचा परिणाम असा झाला की तो जो मालोजीराव होता, मालोजीरावाला सारखं सतत तो विचारायला लागला का माझ्यामुळं एका गाईचं वासरू मेलं, माझ्यामुळं गाईचं वासरू मेलं. तो सतत त्या विचारात आल्यामुळं काय झालं का तो एका वर्षानंतर लगेचच मेला आणि मग स्वतः अहिल्याबाईंनी हातात राज्य केलं, राजकारभार घेतला आणि खऱ्या अर्थाने संघर्ष त्या ठिकाणी अहिल्याबाईंचा चालू झाला. पहिलीच घटना अशी झाली. आता राजाचा वारसदार कुणीच नाही, ती एक महिला आहे. मग रघुनाथराव पेशवे रघुनाथरावांना असं वाटलं का मग ही जी मल्हाररावांची संपत्ती, दौलत आणि राज्य आपण हिरावून घ्यायचं. आणि मग त्याने इंदूरवर चढाई केली. हे वृत्त त्या तेजस्विनीला होळकर मग अहिल्याबाई होळकरांना कळलं. अहिल्याबाई होळकरांना त्या मल्हाररावांनी त्यावेळी शिक्षण देताना सांगितलं होतं, रणांगणात पराभूत करताना करण्यापेक्षा ते तुम्ही मनातून जर एखाद्याला पराभूत केलं तर तो मागं सरतो. हे मानसशास्त्र हे मानसशास्त्र अहिल्याबाईंना त्यावेळी सांगितलं होतं. मग अहिल्याबाईंनी एक त्या रघुनाथरावला लखोटा पाठवला. तिनं पाठवलं, त्या लखोट्यात ते अहिल्याबाई म्हणते, माझा वारसदार गेला, माझं कुटुंब विस्कळीत झालं आणि हा मोका पाहून तुम्ही माझ्यावर माझ्या राज्यावर चाल करून आले आहेत, परंतु हे तुमचं सफल होणार नाही. तुम्ही मला आबला समजू नका, निराला समजू नका आणि खुळी समजू नका. मी जी महिला आहे ती मल्हाररावांची सून आहे, त्याच्यामुळे तुम्ही असा कुठलाही विचार आणू नका. माझ्याबरोबर आता आपले आपले जर समोरासमोर येणार ते रणांगणात होईल आणि माझ्यावर असणाऱ्या पारंगत असणाऱ्या स्त्रिया तुमच्यावर लढायला असणारी, मग मी जर हरले तर कीर्तिवान होईल, कीर्ती करून जाईल, पण तुम्ही जर हरला तुम्हाला तोंड दाखवायला जागा राहणार नाही, मग तुम्ही युद्ध करणे न योग्य असं आमचं मत आहे. प्रसंग जर आलाच तर तुम्हाला मी घोड्या हत्तीच्या पायदळी साखळीशी बांधून तुमचं स्वागत करायला येईल आणि हे जर केलं नाही तर मल्हाररावांची सून सांगणार नाही. या त तळक कडक भाषेत त्या मल्हार रघुनाथ पेशवेरावांना पत्र लिहिल्यामुळं रघुनाथ पेशवेराव आपोआप मागं सरले आणि ते मानसिक खच्ची झाले आणि ते तिथून निघाले. त्याच्यानंतर एकोणीसशे बहात्तर साली ब्रिटिशांनी पेशव्यांनी ब्रिटिश पेशव्यांनी ब्रिटिशांशी हातमिळवणी केली. हातमिळवणी केल्यानंतर अहिल्याबाईंनी त्यांना परत पत्र पाठवलं. इंग्रजांशी हातमिळवणी करणं म्हणजे अस्वलाशी हा मिठी मारणे, इंग्रजांशी हातमिळवणी करणं म्हणजे अस्वलाला मिठी मारण्यासारखं आहे. वाघ आणि इतर प्राणी हे शक्तीने युक्तीने मारले जाऊ शकतात, परंतु अस्वल असा प्राणी आहे तो शक्तीनियुक्त मरत नाही. त्याच्या मिठीत जर शा त्याचा शिकारी किंवा सावध मजबूत मिठी जर आलं तर त्याला गुदगुल्या करून मारतं आणि इंग्रजांचा ती सवय आहे. म्हणून तुम्ही हे जे केलं ते योग्य नाही. पहा तुम्ही किती दिवसात जाता किंवा काय तुम्हाला त्याच्यावर परिणाम होतो. एवढ्या कडक शब्दात त्यांनी उत दिलं. त्याच्यानंतर न्यायिक न्यायिक बुद्धीने त्यांनी असं केलं की एक खेम खेमराज म्हणून एक श्रीमंत व्यापारी होता आणि त्या श्रीमंत व्यापाऱ्याची व्यापाऱ्याचा मृत्यू झाला, अंत झाला आणि त्याची पत्नी मागे राहिली. मोठा संपत्तीवान होता. मग अशा वेळी तिथला जो राज्याचा जो अधिकारी होता तो त्या विधवा पत्नीला, त्या खेमराजच्या पत्नीला धमक्या द्यायचा का तू तुझं संपत्ती जे काय आहे ते शासन शासन दरबारी जमा कर. मग ती हात महिला हातबल झाली. मग हातबल झाल्यानंतर तिला काय करावं ते सुचना. मग तिने एका वृद्धाला सांगितलं, माझा असं असं माझा पती गेल्यानंतर माझी ही संपत्ती ही दागदागिने काय असेल तर हा जो अधिकारी तर म्हणतो तू सरकारी जमा कर. मग त्या वृद्धाने सांगितलं की तू ही जी गोष्ट आहे ती अहिल्याबाईंना सांग. मग ती विधवा प वै विधवा पत्नी त्या खेमराची अहिल्याबाईकडे गेली आणि सांगितलं हा जो अधिकारी आहे तो असं असं मला म्हणतो आहे. अहिल्याबाईंना राग आला, त्या अधिकाऱ्याला बोलून घेतलं आणि लगेच त्याला बडतर्फ करून टाकलं आणि त्या विधवा पत्नीला दत्तक मुलगा घेण्याचा परवानगी दिली. मग त्या मुली महिलेनं दत्तक पुत्र घेतला आणि त्याच्या नावाने ते संपत्ती केली. तरी ही अशी अहिल्याबाई आहे. इंग्रज लेखक लॉरेन्स म्हणतात, मार्गरेट, डेन्मार्कची राणी मार्गरेट, इंग्लंडची राणी एल एलिझाबेथ आणि ह्या ज्या काही राण्या होत्या ह्या राण्यांच्या प्रमाणेही अहिल्याबाई वागलेली. ही यांच्यापेक्षा तसूभरही कमी नव्हती, परंतु ह्या तिन्हींपेक्षाही एक गुण अहिल्याबाई होता का जगाव कसं जगाव तर स्वकर्तृत्वाने, हा तिचा जास्त गुण होता. म्हणून जेव्हा केव्हा महिलांचा सन्मान, महिलांचा पराक्रम, महिलांचा गुण जेव्हा समोर येतील किंवा इतिहास लिहिला राहील त्यावेळेला अहिल्याबाईंचं सगळ्यात आधी पुढं पुढं नाव असेल. अशी अ अहिल्याबाई हिनं प्रांताचा कधी विचार केला नाही का मला ह्याच प्रांतात काम करायचे, त्या प्रांतात काम करायचे. विनोबाजी भावे म्हणतात, आम्ही ज्या ज्या ठिकाणी गेलो, जिथं जिथं गेलो, परप्रांतात गेलो, त्या त्या ठिकाणी अहिल्याबाईंचं त्या लोकांनी गुणच गायले. म्हणजे त्यांनी कुठे असं भेदभाव ठेवला नाही का इथं काम करायचं नाही, तिथं काम करायचं नाही. अशा प्रकारची अहिल्याबाई तर तिनं समाजासाठी धरणं, रस्ते, पूल, वाड्या वस्त्यांना स्नानगृह, त्याच्यानंतर घाट बांधले, बगीचे लावले, वृक्षारोपण केलं. म्हणजे आता आता जे आपण काही करतो आहे, म्हणजे आपलं जे सामाजिक बांधकाम विभाग, कृषी विभाग, हे जे काही विभाग, हे जे काही कामं करतात ती सर्व कामं अहिल्याबाईंनी त्यावेळी केलेली आहेत. अशा लोकमातेला, तिच्या विचाराला आणि तिच्या कर्तृत्वाला आपण अभिमान अभि अभिवादन करतो आणि मी थांबतो. जय जय महाराज.
आज आपल्या निमगाव सावागावामध्ये पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांची तीनशेवी पुण्यतिथी या ठिकाणी पार पडली. त्यानिमित्तानं आदरणीय काशीनाथ आवटी साहेब यांचं या ठिकाणी आपल्याला भाषण लाभलं, त्यांचं मनोगत आपण या ठिकाणी ऐकलं. आपण सर्वजण या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपणा सर्वांचं समस्त ग्रामस्थ निमगावकरांच्या वतीनं तसेच भारतीय जनता पार्टीच्या वतीने सहर्ष स्वागत, आभार, धन्यवाद. द यानंतर या ठिकाणी आदरणीय काशीनाथ आवटी सरांचा या ठिकाणी सन्मान होते. त्यांचा सन्मान आपल्या निमगाव सावागावातील युवा नेते, भाजपचे युवा नेते आदरणीय अजितदादा गाडगे यांना मी विनंती करतो, आपण साहेबांचा या ठिकाणी सन्मान करून घ्यायचा आहे.